आणि सुरुवातीचा खास रिपोर्ट आहे तो म्हणजे नाईक विरुद्ध शिंदेंच्या सामन्याचा. ठाणे आणि नवी मुंबईच्या वर्चस्वाच्या लढाईतून सुरू झालेलं एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यातील द्वंद्व अद्यापही सुरूच आहे. गणेश नाईकांकडून शिंदे पिता पुत्राला इशारा देण्यात आलाय, तर श्रीकांत शिंदे यांनी देखील नाईकांना आपल्या विरोधात लोकसभा लढवण्याचं आव्हानच देऊन टाकलंय. आता शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी तर नाईकांच्या भ्रष्टाचाराची पोलखोल करण्याचाच इशारा दिलाय. त्यामुळे नाईकांविरोधात आता सगळी शिवसेनाच आक्रमक झाल्याचं सध्या तरी दिसतंय. नाईक आणि शिंदेमधील हा वाद नेमका कसा रंगलाय पाहूयात.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्यातील राजकीय वैर काही संपायचं नाव घेत नाही. गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदेंवर निशाणा साधतानाच खासदार श्रीकांत शिंदेंना माजी खासदार करून टाकेन असा इशारा दिल्यानंतर श्रीकांत शिंदे यांच्याकडूनही गणेश नाईकांना कल्याणमधून खासदारकी लढवण्याचं ओपन चॅलेंज देण्यात आलं. इतकंच नाही तर गणेश नाईकांना स्मृतिभ्रंश झाल्याची खोचक टीका श्रीकांत शिंदेंनी केली.
कल्याण लोकसभेमध्ये देखील जे आहे हे खासदाराला माजी करून टाकेन आणि एकही महानगरपालिका जी आहे ती निवडून येऊन देणार नाही. आता त्यांना थोडंसं मी जसं म्हणतो की वयाप्रमाणे काही आजार जे आहेत ते होत असतात, तर वयाप्रमाणे परिणाम जो आहे हा नक्कीच त्यांच्यावरती होत चालला आहे. कारण की हे कॉन्फिडेंटली का बोलू शकतो मी, कारण की मी स्वतः एक डॉक्टर आहे. त्यांची डायग्नोसिस मला वाटतं त्यांना स्मृतिभ्रंश, त्याला इंग्लिशमध्ये डिमेन्शिया असं म्हणतात, त्याच्यामध्ये माणूस विसरतो, मागे झालेल्या इतिहासामध्ये झालेल्या गोष्टी विसरतो, तो थोडा चिडचिड करतो, त्याच्यानंतर त्याची दिशाभूल जी आहे ती लगेच होऊ शकते, व्यक्तिमत्वामध्ये बदल घडतो. आम्ही खूप एक मोठं व्यक्तिमत्व म्हणून गणेश नाईक साहेबांना आजपर्यंत समजत होतो, पण त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये पण काका खूप बदल झालेला आहे. तर ते थोडंसं आजार जो आहे हा वाढत असतो कधी कधी. तर हे सगळे सिम्पटम्स जे आहे हे डिमेन्शिया म्हणजे स्मृतिभ्रंश याचे आहेत. हा आजार जो आहे हा तुम्ही पूर्णपणे बरा नाही करू शकत, पण त्याला कंट्रोल करू शकता. हा औषधं वगैरे देऊन कंट्रोल करू शकतो. तर ते आमचं बाळासाहेब ठाकरे दवाखाना जो आहे हा तिथे त्याचा.
श्रीकांत शिंदेंनी नाईकांवर केलेल्या खोचक टीकेनंतर शिवसेनेच्या अंकुश कदमांकडून नाईकांच्या होमग्राउंडवर बॅनरबाजी करण्यात आली आहे. स्मृतिभ्रंश झालेल्या स्वयंघोषित शिल्पकारांचा मोफत उपचार करून मिळेल असं लिहून त्याखाली डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचं नाव आणि त्याखाली त्यांची डिग्री लिहिण्यात आली आहे. या बॅनरच्या माध्यमातून नाईकांना डिवचण्याचं काम शिवसेनेनं केलंय. ही बाब नाईक समर्थकांना लक्षात येताच त्यांनी महापालिका प्रशासनाकडे तक्रार केली. त्यानंतर धावपळ उडालेल्या महानगरपालिकेनं हे फलक हटवले. दुसरीकडे अंकुश कदम यांनी गणेश नाईकांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करत पोलखोल अभियानाची घोषणा केली.
कोकण रिजन आणि पुणे रिजन या ठिकाणी म्हणजे ठाण्यामध्ये येण्यासाठी हा जो ठाणे बेलापूर रोड आहे आपण पाहताय, या ठिकाणी लेफ्ट साईडला व्हाईट हाऊस आहे आणि राईट साईडला आपण पाहताय या ठिकाणी जाणाऱ्या गाड्या आहेत ह्या ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या आहेत. पलीकडे आपण पाहतोय तो जो ब्रिज आहे तो ब्रिज जो आहे गणेश नाईक यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा आपण पाहतोय वाशीकडून असाच युटर्न मारून या ठिकाणी जो आहे हा जो आहे व्हाईट हाऊसला भेटणारा रोड आहे आणि हा रोड स्वतःच्या स्वार्थासाठी बनवला आहे असं जे अंकुश बाबा कदम आहे संपर्क प्रमुख शिवसेना यांनी आरोप केला. आपण जर पाहिलं तर पुढे थोडं पुढे गेल्यानंतर सुद्धा एक युटर्न आहे, त्या ठिकाणी कोपरखैरणे स्टेशन आहे आणि तिथून सुद्धा एक सबवे जो आहे युटर्न मारून या ठिकाणी येतो. परंतु हा जो ब्रिज आहे त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी बांधलेला आहे असा आरोप अंकुश बाबा कदम यांनी स्पष्ट केलेला आहे. तसेच त्यांनी बॅनर सुद्धा त्या ठिकाणी लावलेला आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेचा पैसा नाईकांनी आपली मालमत्ता आपल्या असल्यासारखा खर्च केला. बालाजी गार्डन ते नाईकांच्या व्हाईट हाऊसपर्यंत बांधलेला पूल नक्की कुणाच्या फायद्याचा आहे असा सवाल करत अंकुश कदम यांनी नाईकांवर गंभीर आरोप केले.
सांगा की त्यांना कुठेतरी स्मृतिभ्रंश झाल्यासारखं वागतायत की ज्या पद्धतीनं इलेक्शनच्या अगोदर इलेक्शनमध्ये टीका वगैरे होणं हे स्वाभाविक आहे, परंतु सातत्याने अशा पद्धतीनं टार्गेट केलं जातं. नक्की तुम्हाला हे कोणी सांगितलंय आणि तुम्ही असं का करताय? माझ्या भाजपाच्या सर्व वरिष्ठांना विनंती आहे की या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवरती तुमचा एक मंत्री ज्या ज्यांची खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबांमुळे या ठिकाणी हे मंत्री म्हणून बसलेत, ते जर का अशा पद्धतीनं हे करत असेल तर आजपासून आम्ही ठरवलेलं आहे सडेतोड उत्तर द्यायचं, जशास तसं उत्तर द्यायला आजपासून नवी मुंबईची शिवसेना तयार झालेली आहे.
दरम्यान शिंदेंची शिवसेना गणेश नाईकांविरोधात इतकी का पेटली आहे असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर एकनाथ शिंदे आणि गणेश नाईकांमधील वाद तसा जुनाच आहे. गणेश नाईकांनी ठाण्यात जनता दरबार घेऊन शिंदेंना घेरण्याचा प्रयत्न केला. महापालिका निवडणुकीतही टांगा पलटी घोडे फरार करू इथपासून ते अस्तित्व संपवण्यापर्यंतची भाषा झाली. निवडणुकीत उडालेली राजकीय धूळ पुन्हा जमिनीवर बसली आहे. मात्र नाईक आणि शिंदेंमधील पेटलेला संघर्ष काही विझण्याचं नाव घेत नाही. याच पार्श्वभूमीवर खासदार संजय राऊतांनी नाईकांना स्वगृही परतण्याचं आवाहन करत थेट ऑफरच दिली आहे. राऊतांनी गणेश नाईकांना स्वगृही परतण्याचं आवाहन केलंय.
माझा गणेश नाईक यांना एक प्रेमाचा सल्ला आहे, भारतीय जनता पक्षात राहून तुम्हाला या प्रवृत्तीशी लढता येणार नाही, कारण या प्रवृत्तीला छुपा पाठिंबा शेवटी फडणवीस आणि अमित शहांचा आहे. भारतीय जनता पक्षाबरोबर राहून तुमची ही लढाई ही टोकाला जाणार नाही. त्याच्यामुळे गणेश नाईक यांनी पुन्हा स्वगृही यावं, शिवसेनेत यावं आणि या लढाईचे रणशिंग फुंकावं.
शिंदेंच्या शिवसेनेचे नेते नाईकांवर तुटून पडले. आता तर भ्रष्टाचाराची पोलखोल करण्याचा इशारा देण्यात आलाय. त्यावर नाईकांकडून काय पलटवार होतो हे पाहावं लागेल. राहुल कांबळेसह bureau report, N D T V Marathi, Navi Mumbai.